जी मतमोजणी आहे त्याच्याकरता निवडणूक अधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात आलेली आहे. अजून त्यांनी काही निकाल डिक्लेअर केला नाही आणि आता पाच रँडमली मशीनची मतमोजणी चिठ्ठ्यांची चालू आहे. तेव्हा मी अर्ज दिलेला आहे. मला खात्री आहे की ही लढाई अत्यंत जनतेने जनतेच्या जोरावरती लढवलेली आहे आणि त्याच्यामध्ये यश मिळायला पाहिजे.
एकंदर काय म्हणजे एकंदर तुम्हाला किती अंदाज होता किंवा का किती मताधिक्याने निवडून येईल? कारण ही बेचाळीस गावं होती, त्यामध्ये जरा काय तुमची जी खात्री होती त्या पद्धतीने झाले का?
एकंदर मतदान लोकांनी चांगलं केलं, परंतु आपण पाहताय की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण झालं आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक पैशाचा वापर करण्यात आला आणि लोकशाहीमध्ये सरळ पद्धतीनं त्या ठिकाणी लढायचं असतं, परंतु तसं गेलेलं नाही. एक सामान्य शेतकरी कुटुंबामधून लोकांकरता लढत असताना खूप लोकांनी भरभरून असं मतदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे समोरच्या बाजूनी एक माझ्याच नावात साधर्म्य असणारा उमेदवार तो देखील देण्यात आला आणि त्याला देखील एक आपण पाहिलं होतं लोकसभेच्या वेळी देखील ट्रम्पेट हे चिन्ह देण्यात आलं. त्यांना देखील विजयासाठी आम्हाला आवश्यक असणारी जी मतं आहेत जवळपास तीन हजारच्या दरम्यान मतं नाम नावामध्ये असणारं सा साधर्म्य आणि चिन्ह याच्यामध्ये जवळपास तीन हजार मतं त्यांना गेलेली आहेत.
आदिवासी भागात काय
मताधिक्य मिळालेलं आहे, परंतु शेवटी असं आहे की इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वापरण्यात आला आणि मी काही ते करू शकत नाही, परंतु हा विजय झालेला आहे.
बोगद्याचा काय फायदा समोरच्या उमेदवाराला झाला किंवा काय वाटतं
काय बोगदा बिगदा काय हा विषय निवडणुकीमध्ये नव्हता,
नव्हता का?
पवार साहेबांच्या भाषणाचा काही परिणाम झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच झाला, चांगल्या प्रकारे झाला. आता मला तर काही बाकीचं माहीत नाहीत काय काय कशा लढतीत राज्यातलं काय चित्र, पण एकूण जर पाहण्यामध्ये महायुतीच्या बाजूने जनतेने कौल त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु इथलं आंबेगावची लढत पाहताना एक राज्यामध्ये बलाढ्य असणाऱ्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये ही निवडणूक जनतेने हातात घेऊन ज्या पद्धतीने लढली, एक मंत्र्याच्या विरोधामध्ये ही लढत पाहता हा आमचा विजय झालेलाच.
पुढे रा तालुक्यात.
तंत्राचा वापर साम दाम दंड हे सगळ्यात, आणि आमच्याकडे ती कुठली गोष्ट नव्हती.
समविचारी तुमचे जे पक्ष आहेत किंवा त्यांचे नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी काम केलं किंवा काय?
एकदम मन लावून चांगल्या प्रकारे काम केलं सगळ्यांनी. आमचा कोणाबाबत पण कुठल्या प्रकारे रोष नाही, सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं.
ठीक, धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.